Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो विद्यार्थी मित्रांनो शासनाने तुमच्यासाठी खूप सुवर्ण संधी आणलेल्या आहेत आणि या सुवर्ण संधीचा जो काही आपल्याला मागोवा किंवा आपल्याला या सर्व गोष्टी माहीत नसल्यामुळे आपल्या विद्यार्थ्यांना कायमस्वरूपी आपले विद्यार्थी शासनाला दोष देत असतात आणि ते म्हणत असतात की आमच्यासाठी काहीच नाही आहे, एस टी साठी हे आहे, barti हे आहे किंवा obc साठी हे आहे, असं आपण म्हणत असतो, फिरत असतो विद्यार्थी मित्रांनो. परंतु आपलं दुर्लक्ष असते, आपण आपली स्वतःची माहिती कमी असते, त्याच्यामुळे आपण हे सर्व फॉर्म भरू शकत नाही. पण एवढ्या सुवर्ण संधी आहेत की पोलीस भरतीच्या संदर्भात असो, म्हणजे पोलीस भरती असो, युपीएससी असो, एमपीएससी असो किंवा ज्युडिशरी असो किंवा आयबीएस म्हणजे बँकिंग असो किंवा एस एस सी असो, विद्यार्थी मित्रांनो या सर्वांकरिता आपल्याला मोफत प्रशिक्षण म्हणजे मोफत क्लासेसची व्यवस्था ही शासनाने निर्माण करून दिलेली आहे. आपल्या प्रत्येक कम्युनिटीच्या वेगवेगळ्या ज्या काही प्रशिक्षण संस्था आहेत त्या माध्यमातून, म्हणजे उदाहरणार्थ जर सांगतो म्हटलं विद्यार्थी मित्रांनो तर trti हे आदिवासीसाठी काम करतं, नंतर barti जी आहे हे sc विद्यार्थ्यांसाठी काम करतं, नंतर sarthi जी आहे ही कुणबी मराठा कुणबी कुणबी मराठा या विद्यार्थ्यांसाठी काम करतं, mahajyoti जी आहे ही obc एस टी आपला SBC vj आणि nt या विद्यार्थ्यांसाठी काम करतं आणि ईडब्ल्यू एस आणि बाकी इतर जे विद्यार्थी राहिलेले आहेत याकरता आता amrut एक नवीन प्रशिक्षण संस्था सुरू झालेली आहे. विद्यार्थी मित्रांनो हे सर्व जेवढ्या काही एकही कम्युनिटी ओपन जर विद्यार्थी सोडला विद्यार्थी मित्रांनो तर बाकी सर्व कम्युनिटीच्या विद्यार्थ्यांसाठी प्रशिक्षण संस्था निर्माण झालेल्या आहेत. या प्रशिक्षण संस्थेच्या माध्यमातून आपल्याला कायमस्वरूपी एमपीएससी असो, युपीएससी असो, एस एस सी असो, पोलीस भरती असो विद्यार्थी मित्रांनो, किंवा बँकिंग असो किंवा ज्युडिशरीच्या कोणत्याही एक्झाम असो, याकरिता आपल्याला मोफत प्रशिक्षण देत आहे देण्यात येत आहे. मग याकरिता अर्ज कसा करायचा, कोणाच्या किती जागा आहेत, कोणत्या जिल्ह्यामध्ये किती जागा आहेत, या याकरिता हा व्हिडिओ मी बनवत आहे विद्यार्थी मित्रांनो. ही माहिती आपल्याला कोणी देत नाही आणि आपल्यापर्यंत पोहोचत नाही. परिपत्रक जरी व्हॉट्सअपला आपल्याकडे आले तरी विद्यार्थ्यांना आपण वाचत नाही आणि आपण सरकारच्या नावाने खापर फोडत असतो. विद्यार्थी मित्रांनो आपली चुकी असते की आपण ते करत नाही आणि सुद्धा ते भरत पण सुद्धा नाही आणि आपल्याला या सर्व गोष्टी माहीत पण नसते. अजून पुन्हा आपल्याला याच्यात विद्यावेतन पण दिला जाते हेही आपल्याला माहीत नसते आणि आपण एक मजाक म्हणून ते तसंच ठेवून देतो आणि आपला वेळ निघून जातो. विद्यार्थी मित्रांनो याकरिता तुमच्या माहिती करता हा चांगला व्हिडिओ मी बनतो बनवतो आहे. हा पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघा आणि हा जो व्हिडिओ आहे आपल्या मित्रांना शेअर करा, पाठवा आणि त्यांना ही माहिती द्या. मी माझा खाली आमचं जे टेलिग्राम चॅनल आहे त्या टेलिग्राम चॅनलवरती सर्व माहिती देतो आहे आणि ते पाठवतो पण आहे. या टेलिग्रामला चॅनलला सुद्धा आपण जॉईन व्हा आणि हा व्हिडिओ संपूर्ण बघा. माझ्या चॅनलला जर आपण पहिल्यांदा जर बघत असाल तर पहिल्यांदा सबस्क्राईब करा. म्हणजे मी जी माहिती देतो आहे ही हॉस्टेलच्या संदर्भात असो, एज्युकेशनच्या संदर्भात अपडेट कोणतीही जरी माहिती असेल तुम्ही मला फोन करून व्हॉट्सअपला मेसेज करून सुद्धा विचारू शकता. आम्ही आमचं कर्तव्य जबाबदारी म्हणून विद्यार्थ्यांना कायमस्वरूपी मदत करत असतो. महाराष्ट्रातील विद्यार्थी कोणत्याही कास्टचा असो, कोणत्याही कम्युनिटीला असो, कोणत्याही जातीतला असो, कोणत्याही धर्मातला असो, हे मदत करणं आमचं कर्तव्य म्हणून हे सर्व काम करत असतो विद्यार्थी मित्रांनो. तर आपण बघू काय म्हणजे कोणत्या कोणत्या योजना आहेत, किती आपल्याला विद्यावेतन आहे, पैसे कसे मिळणार आहे, काय मिळणार आहे ते पण बघू आपण.
विद्यार्थी मित्रांनो, ही जी ह्या ज्या संस्था आहेत barti, टार्टी, T R T I, Sarthi, Mahajyoti, Amrut, हे ज्या योजना, हे ज्या काही प्रशिक्षण संस्था आहेत या विद्यार्थ्यांना पोलीस भरती, M P S C, U P S C, नंतर एस एस सी, नंतर ज्युडिशियरी या संदर्भातील प्रशिक्षण, मोफत प्रशिक्षण दिल्या जाते. या या कम्युनिटीतील त्या त्या कम्युनिटीमध्ये त्यांना जे काही कम्युनिटी ऍड केलेल्या आहेत त्या त्या कम्युनिटीनुसार विद्यार्थ्यांना हे त्यांना प्रशिक्षण दिलं जातं. मग हे प्रशिक्षणाला पैसे लागतात का? प्रशिक्षणाला पैसे लागत नाही, प्रशिक्षण हे मोफत असतं. मग मोफत असतं, मग मोफत असताना प्रशिक्षण त्या त्या जिल्ह्यात आहे का? म्हणजे आपण वेगळ्या जिल्ह्यात जाऊन काम करू शकतो का? म्हणजे अभ्यास करू शकतो का? फॉर्म भरू शकतो का? हो, महाराष्ट्रातील कोणत्याही जिल्ह्यातील तुम्ही रहिवासी असाल तरी तुम्ही या जिल्ह्यातून त्या जिल्ह्यात तुम्ही फॉर्म भरू शकता विद्यार्थी मित्रांनो. मग हे कुठल्या जिल्ह्यात आहे? हे महाराष्ट्रातील सर्वच जिल्ह्यांमध्ये या सर्व या प्रशिक्षणाचा लाभ आपल्याला घेता येते विद्यार्थी मित्रांनो. मग ह्या ज्या योजना आहेत, ह्या ही जी योजना आहे, मग या योजनेचा फॉर्म कधीपासून सुरू होईल? कधीपासून सुरू होईल? तर विद्यार्थी मित्रांनो, आता सुरू झालेला आहे, हे फॉर्म भरणं आता सुरू झालेलं आहे. मग कोणाला किती जागा असणार आहे ते पाहू आणि कोणत्या याच्या किती जागा असणार आहे, कोणत्या अभ्यासक्रमाच्या किती जागा असणार आहे ते बघणार आहोत आपण. किती महिने असणार आहे विद्यार्थी मित्रांनो. आपण जर विचार केला तर टी आर टी I मार्फत एस टी विद्यार्थ्यांसाठी पोलीस भरतीच्या ज्या जागा असतात त्या पोलीस भरतीच्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एस टी एस टी जे विद्यार्थी आहे याच्यासाठी टी आर टी I काम करतं, जे आप-, आपलं ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणून काम करतं आदिवासीसाठी, म्हणजे ट्रायबल या विद्यार्थ्यांसाठी. तर त्या ज्या जागा आहेत त्या विद्यार्थ्यांना सोळा हजार जागा आहेत. म्हणजे जे सोळा आदिवासी जे जिल्हे आहेत टोटल सोळा जिल सोळा जिल्ह्यांमध्ये प्रत्येक जिल्ह्यासाठी एक एक हजार जागा, म्हणजे सोळा जिल्ह्यांसाठी सोळा हजार जागा विद्यार्थी मित्रांनो, अशा सोळा हजार जागा. आणि बाकी जे सुटलेले जे वीस जिल्हे आहेत, म्हणजे छत्तीस जे जिल्हे आहेत त्याच्यापैकी सोळा जिल्ह्यांसाठी सोळा हजार जागा आणि वीस जे जिल्हे आहेत त्यांच्यासाठी प्रत्येकी प्रत्येक एक हजार जागा, म्हणजे म्हणजे साडेतीनशे जागा विद्यार्थ्यांनो. तसे आपल्या जर पकडतो म्हणलं तर <clears throat> साडेतीनशे जागा, म्हणजे टोटल जर आपण जर पकडतो म्हटलं विद्यार्थी मित्रांनो तर तेवीस हजार जागा ह्या एस टी साठी आहेत फक्त. म्हणजे सोळा जिल्हे आणि वीस जिल्हे मिळून तेवीस हजार जागा एस टी विद्यार्थ्यांसाठी आहे फक्त पोलीस भरतीचे. पेसा क्षेत्रातले वेगळे आणि नॉर्मल यातले वेगळे, जिल्ह्यांमध्ये वेगळे विद्यार्थी मित्रांनो. आणि आदिवासी विद्यार्थी याकडे दुर्लक्षित असतो, त्यांना या सर्व गोष्टी माहीत नसते आणि पोरं ज्या काही जागा तेवीस हजार जागा आहे तेवीस हजार जागा भरल्याच जात नाही. आणि याकरिता जो काही कालावधी आहे विद्यार्थी मित्रांनो हा सहा महिन्याचा कालावधी असणार आहे. मग सहा महिन्याचा कालावधी असणार आहे, त्या त्या जिल्ह्यामध्ये तुम्ही फॉर्म भरू शकता टी आर टी आयच्या माध्यमातून. मग सहा महिने राहण्याची व्यवस्था कोण करेल? तर राहण्याच्या व्यवस्थेसाठी निर्वाह भत्ता म्हणून तुम्हाला प्रत्येक महिन्याला दहा हजार रुपये निर्वाह वेतन दिला जातो विद्यार्थी मित्रांनो, निर्वाह भत्ता दिला जाते. म्हणजे राहण्याचा प्रश्न सुटला.
खाण्याचाही प्रश्न सुटला, कारण दहा हजार रुपयामध्ये तुम्हाला सर्व गोष्टी कोण्याही जिल्ह्यात जर राही राहिलं तुम्ही तर दहा हजारामध्ये तुमचं सर्व होऊन जाते विद्यार्थी मित्रांनो. म्हणजे एस टी विद्यार्थ्यांसाठी विचार करा की तेवीस हजार जागा आहे, म्हणजे पूर्ण छत्तीस जिल्ह्यामध्ये, सोळा जिल्ह्यामध्ये हजार जर विचार केला तर हजार हजार आणि बाकी याच्यामध्ये त्यांना यानुसार विद्यार्थी मित्रांनो वीस हजार जागा आणि अशा ते टोटल जागा जर आपण पकडतो म्हटलं तर तेवीस हजार जागा आपल्याला आहेत. नंतर barti च्या माध्यमातून sc विद्यार्थी, sc विद्यार्थ्यांना पोलीस भरतीच्या जागा किती आहेत तर एस टी विद्या sc विद्यार्थ्यांसाठी पोलीस भरतीच्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जागा तीन हजार जागा आहेत विद्यार्थी मित्रांनो. त्या तीन हजार जागा सुद्धा आपल्या sc विद्यार्थ्यांसाठी आहे. sc विद्यार्थ्यांसुद्धा साठी सुद्धा दहा हजार रुपये विद्यावेतन आहे. त्यांचा सुद्धा प्रश्न पोलीस भरती करणाऱ्या विद्यार्थ्यांचा प्रश्न मिटलेला आहे विद्यार्थी मित्रांनो. फक्त तुम्हाला हे अवेअरनेस असणं, जागृत असणं गरजेचं आहे. आपल्या मित्रांना हा व्हिडिओ तुम्हाला पाठवायचा आहे विद्यार्थी मित्रांनो. पोलीस भरतीच्या संदर्भात झालं. यानंतर sarthi च्या आणि mahajyoti च्या पोलीस भरतीच्या जागा अजून यायच्या आहेत. sarthi च्या आणि mahajyoti च्या जागा यायच्या आहेत. sarthi च्या जर विचार केला तर sarthi च्या साईड आहे विद्यार्थी मित्रांनो, जागा अजून आलेल्या नाही. तुम्ही त्यांना मेल करू शकता sarthi च्या साईडवरती, Sarthi Pune at the rate Gmail dot com, Sarthi Pune at the rate Gmail dot com या मेलवरती तुम्ही मेल करा. मग तुम्ही असं म्हणू नका की सर आमच्यासाठी नाही आहे का, तुमच्यासाठी पण आहे, पण जागा यायच्या आहेत विद्यार्थी मित्रांनो. म्हणजे ज्या sc आणि एस टी विद्यार्थ्यांसाठी जागा आलेल्या आहेत म्हणून हा व्हिडिओ बनवतो आहे आणि बाकीसाठी पण येणार आहेत एवढं नक्की विद्यार्थी मित्रांनो. तुम्ही त्यांना मेल करा, म्हणजे मी पण मेल करतो, आम्ही सुद्धा मेल करतो, तुम्ही पण मेल करा, म्हणजे त्यांना जास्त लवकरात लवकर त्यांना समजेल की विद्यार्थ्यांना गरज आहे. मग sarthi कोणासाठी आहे तर कुणबी मराठा, कुणबी आणि कुणबी मराठा या विद्यार्थ्यांसाठी ही sarthi असणार आहे. तर sarthi जे या कम्युनिटीतील विद्यार्थी आहेत यांनी मेल करायचा आहे विद्यार्थी मित्रांनो. नंतर mahajyoti च्या सुद्धा जागा यायच्या आहेत. Mahajyoti Mahajyoti N G P at the rate Gmail dot com या साईटवरती जाऊन आपण सुद्धा जे विद्यार्थी आहेत O B C, S B C, V J, N T या विद्यार्थ्यांनी सुद्धा आपल्याला या ठिकाणी मेल करायचा आहे विद्यार्थी मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला लवकरात लवकर या पोलीस भरतीच्या जागा येणार आहेत. यानंतर हे झालं पोलीस भरतीच्या संदर्भातील. आता पाहू आपण एमपीएससी. एमपीएससी करता महाराष्ट्रात किती जागा आहेत एस टी विद्यार्थ्यांसाठी, जे trti काम करते याच्यासाठी एस टी विद्यार्थ्यांना आहे विद्यार्थी मित्रांनो चारशे जागा, चारशे जागा असणार आहे. मग या चारशे जागा एस टी विद्यार्थ्यांसाठी असणार आहे. मग चारशे जागासाठी किती महिने प्रशिक्षण होणार आहे तर चारशे जागांसाठी विद्यार्थी मित्रांनो प्रशिक्षण होणार आहे अकरा महिने. मग अकरा महिन्याचे तुम्हाला विचार जर करतो, वन टाइम जर तुम्ही घेत असाल तर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला एक लाख बावीस हजार रुपये मिळणार आहे प्रत्येक महिन्याला, एक लाख बावीस हजार रुपये. आणि तुम्ही जर पर मंथली जर घेत असाल तर तुम्ही प्रत्येक महिन्याला दहा हजार रुपये, म्हणजे यानुसार तुम्ही अकरा महिन्याचे तुम्ही एक लाख दहा हजार रुपये सुद्धा तुम्हाला मिळणार आहेत विद्यार्थी मित्रांनो. राहण्याचा, खाण्याचा आणि प्रशिक्षण मोफत असणार आहे. ही बाब तुम्हाला माहित नसते म्हणून हा व्हिडिओ बनवत आहे विद्यार्थी मित्रांनो. आपल्या सर्व विद्यार्थ्यांना, मित्रांना हा शेअर करायचा आहे व्हिडिओ. यानंतर sc विद्यार्थ्यांना जे एमपीसीच्या जागा आहेत त्या बाराशे जागा आहेत संपूर्ण महाराष्ट्रभर, बाराशे जागा sc विद्यार्थ्यांकरिता. नंतर sarthi, sarthi एमपीसी जागा साडेसातशे जागा आहे विद्यार्थी मित्रांनो, साडेसातशे sarthi आहे. नंतर टोटल जर ह्या जागा जर पकडतो म्हटलं तर आपण एमपीसीच्या ह्या टोटल आहेत तेवीसशे पन्नास जागा आहेत एस टी साठी, sc साठी आणि sarthi म्हणजे कुणबी, जे काही मराठा कुणबी आहेत त्या विद्यार्थ्यांकरिता आहे. mahajyotiच्या जागा यायच्या आहेत विद्यार्थी मित्रांनो, अजून amrutच्या सुद्धा जागा यायच्या आहेत. नंतर युपीसीचा जर विचार करतो म्हटला तर युपीसीच्या पण जागा विद्यार्थी मित्रांनो एस टी साठी आहे शंभर, sarthi आहे दोनशे जागा पूर्ण महाराष्ट्रामध्ये. बाकी जे आहे mahajyoti आणि sarthi सार आपल्या याच्या amrutच्या जागा अजून यायच्या आहेत. नंतर जर विद्यार्थी जर आपला इंजिनिअरिंग करत असेल, म्हणजे युपीएससी एमपीसी इंजिनिअरिंगची जर प्रिपरेशन करत असेल, एमपीसी इंजिनिअरिंग करता, तर त्या विद्यार्थ्यांना एस टीच्या जागा पन्नास आहेत विद्यार्थी मित्रांनो, bartiच्या अडीचशे जागा आहेत, बाकी इतर ज्या जागा आहेत त्या यायच्या आहेत. यानंतर जर I B P S banking जर करतो म्हटलं विद्यार्थ्याने तर बँकिंगच्या जागा जर विचार करतो म्हटलं विद्यार्थी मित्रांनो तर एस टी साठी या ज्या जागा आहेत ह्या तीन हजार आहेत. विचार करा, बँकिंगच्या जागा एस टी साठी तीन हजार आहेत आणि sarthi कुणबी मराठा कुणबी कुणबी मराठा याकरता दोन हजार जागा आहेत विद्यार्थी मित्रांनो तुमच्यासाठी. तर ह्या सुद्धा जागेचा आपल्याला फॉर्म भरता येते, प्रशिक्षण आपल्यासाठी मोफत आहे. हे सुद्धा सहा महिने ट्रेनिंग असणार आहे आणि सहा महिन्याचे तुम्हाला साठ हजार रुपये मिळणार आहे विद्यार्थी मित्रांनो. नंतर एस एस सीचा जर विचार केला तर आपण तर एस टी करिता एस एस सीच्या चारशे जागा आहेत आणि sartiच्या पाचशे जागा आहेत विद्यार्थी मित्रांनो. आणि नंतर ज्युडिशियरी जे आहेत आपले जे एम एफ सी जे काही आहे ह्या जागेचे सुद्धा शंभर जागा ह्या पन्नास जागा या एस टी साठी आहेत, शंभर जागा या sc साठी आहेत आणि sartiसाठी तीनशे जागा असणार आहेत विद्यार्थी मित्रांनो. ह्या जेवढे काही आपले स्पर्धा परीक्षेचे जे काही व्याप आहे विद्यार्थी मित्रांनो एस एस सी पर्यंत, पोलीस भरतीपासून तर युपीएससी पासून तर पोलीस भरतीपर्यंतचा किंवा एस एस सी पर्यंतचा जो काही पूर्ण हे आहे तो स्पर्धा परीक्षेचे क्लास सर्व मोफत मिळणार आहेत आपल्याला. या गोष्टी आपल्याला माहिती, मोफत मिळतं तर मिळतं, आपल्याला विद्यावेतन सुद्धा दहा हजार रुपये मंथली देणार आहे. पोलीस भरतीचं प्रशिक्षण जर असलं तर ते सहा महिने होणार, सहा महिने होणार आहे आणि युपीएससी सारखं एमपीएससी सारखं जर प्रशिक्षण असलं तर अकरा महिने आणि प्रत्येक महिन्याला तुम्हाला दहा हजार रुपये मिळणार आहे. वन टाइम जर घेतलं तर तुम्ही एक लाख बावीस हजार रुपये आपल्याला मिळणार आहे विद्यार्थी मित्रांनो. नंतर मग हे फॉर्म कोण भरू शकतं? एकापेक्षा जास्त फॉर्म भरू शकते का? हो, एकापेक्षा जास्त तुम्ही फॉर्म भरू शकता विद्यार्थी मित्रांनो. नंतर याचे सिलेक्शन म्हणजे कसं होणार आहे प्रोसेस, तर याची सीईटी घेतली जाणार आहे. जे फॉर्म भरले जाणार आहेत आता त्याची एक सीईटी घेतली जाणार आहे. सीईटी नंतर रिझल्ट, रिझल्ट नंतर तुम्ही कुठली परीक्षा म्हणजे कुठलं हे घेणार आहे, इन्स्टिट्यूट घेणार आहे याच्यावरती डिपेंड असणार आहे. तुम्हाला चॉईस दिले जाणार आहे आणि त्याच्यानंतर तुम्ही एक ऑगस्ट पासून मेजॉरिटी म्हणजे एक, एक ऑगस्ट पासून सुद्धा ही बॅच सुरू होऊ शकते विद्यार्थी मित्रांनो. एक ऑगस्ट पासून तुम्हाला विद्यावेतन सुरू होऊ शकते. तर हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ सर्व जातीतील विद्यार्थ्यांकरिता, मग sartiवाले असो, trti वाले असो, barti वाले असो की amrut असो की mahajyoti असो, विद्यार्थी मित्रांनो, या सर्वांना शेअर करा. ज्या गोष्टी विद्यार्थ्यांना माहीत नाहीये त्या माहितीकरिता आम्ही कायमस्वरूपी आमचे व्हिडिओ बनवत असतो, आम्ही तुम्हाला माहिती देत असतो, ज्यातून विद्यार्थ्यांना अवेअरनेस व्हावं, जागरूक व्हावं, शासनाचं खापर फोडू नये. तुम्ही स्वतःला माहिती आहे आपल्याला की आपण कुठे आहोत. आपण कुठेतरी टाइमपास करत बसतो, रील बघत असतो, फालतूचे व्हिडिओ बस बघत असतो, सिरियल्स बघत असतो, पण आपल्या उपयोगी असणाऱ्या कोणत्याच गोष्टी आपण बघत नाही. यामुळे आपले विद्यार्थी हे ग्रामीण भागातला असो की शहरी भागातला मागं असतो आणि आपल्याला या योजनेचा वेळ निघून गेल्यानंतर विद्यार्थी मित्रांनो आपल्याला ह्या गोष्टी मला कोणी सांगणार नव्हतं असं म्हणून आपण कायमस्वरूपी रडत बसत असतो. म्हणून त्याकरिता हा व्हिडिओ आपल्या सर्व ग्रुपला शेअर करा. कॉलेजेसच्या असो की प्राध्यापकांच्या असो, शिक्षकांच्या असो की तुमच्या फॅमिलीच्या असो किंवा गावाच्या ग्रुप असो, या सर्वांना पाठवा, जेणेकरून याची माहिती आपल्या प्रत्येक विद्यार्थ्यापर्यंत पोहोचली पाहिजे. आणि माझा जो काही टेलिग्रामचा जो चॅनल आहे ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्याला मी लिंक टाकतो आहे, त्या टेलिग्रामच्या याला लिंकला आणि चॅनलला जॉईन व्हा. आणि हीच माहिती sarthi आणि barti याच्या संदर्भात नाही तर विद्यार्थी मित्रांनो हॉस्टेलच्या संदर्भात असो, प्रवेशाच्या संदर्भात असो, महाराष्ट्रातील कोणत्याही हॉस्टेलच्या प्रवेशाच्या संदर्भात असो, मोफत शिक्षणाच्या ज्या काही संधी आहेत त्याकरिता आम्ही कायमस्वरूपी आपल्या विद्यार्थ्यांना मदत करीत असतो. हे एक आमचं कर्तव्य म्हणून आम्ही हे काम करत असतो. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि माझ्या या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.